नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचे संचालक फैज अहमद किडवई यांनी मंगळवारी लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पस्थळाला भेट देऊन विमानतळाच्या सज्जतेचा आढावा घेतला. यापूर्वी नवी मुंबई विमानतळावर अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय हवाई दलातर्फे घेण्यात आलेली इन्स्ट्रुमेंट लँडिंग चाचणी आणि एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी इंडिगोतर्फे घेण्यात आलेली प्रवासी विमान लँडिंग चाचणी यशस्वीरित्या झाली होती. यावेळी भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे अध्यक्ष विपिन कुमार, नागरी विमान वाहतूक सुरक्षा मंडळाचे प्रादेशिक संचालक प्रकाश निकम, सिडकोचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल, सहव्यवस्थापकीय संचालक शांतनू गोयल, मुख्य महाव्यवस्थापक गीता पिल्लई, सिडको आणि नवी मुंबई इंटरनॅशनलचे अधिकारी यांच्यासोबत महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीपूर्वी चोवीस फेब्रुवारीला नागरी विमान वाहतूक महासंचालनालय आणि भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी संपूर्ण दिवस विमानतळाची पाहणी केली. या पाहणीत नागरी विमान वाहतूक महासंचालनालयातर्फे विमानतळाच्या धावपट्टी, apron, taxiway, A T C tower, terminal building, baggage handling system या महत्त्वाच्या क्षेत्रांची पाहणी करण्यात आली. पाहणी दरम्यान मान्यवरांसाठी मॉक चेक इन प्रक्रिया आयोजित करण्यात आली होती. यामध्ये डमी बोर्डिंग पास आणि बॅगेज टॅग जारी केले, ज्यावर रिव्ह्यू टीमने समाधान व्यक्त केले.